ही कथा केवळ मनोरंजन आणि माहितीच्या उद्देशाने बनवलेली आहे. कृपया 18 वर्षाखालील लहान मुलांनी हा व्हिडिओ बघू नये. शेतामध्ये एक विवाहित महिला तिच्या प्रियकरासोबत कार्यक्रम करत होती, पण अचानक तेवढ्यातच तिचा नवरा तिथे आला आणि पुढे जे भयंकर घडलं ते ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. मित्रांनो, पुढं काय घडलं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक भयंकर रात्र होती. आभाळात ढग दाटून आले होते. दूर कुठेतरी पाखरांचा जोरजोरात आवाज येत होता. कोणीतरी सावध पावले टाकत शेताच्या दिशेने चालले होते. शेताच्या मागच्या बाजूला एका झाडाखाली सीमा आणि तिचा प्रियकर राहुल दोघे मजा करत होते. एकमेकांसोबत मस्त वेळ घालवत होते. त्यांच्या शरीराचे तापलेले श्वास एकमेकांमध्ये मिसळत होते. शेताच्या त्या अंधाऱ्या कोपऱ्यात ते दोघं आपल्या इच्छांची पूर्ती करत होते. सीमा एक सुशिक्षित पण लग्नानंतर गुदमरून गेलेली तरुणी आणि राहुल तिचा बालपणीचा मित्र. सीमा तिच्या नवऱ्याच्या कंटाळवाण्या आयुष्याला वैतागली होती, म्हणूनच राहुलच्या मिठीत तिला वेगळंच समाधान मिळत होतं. पण त्यांना काय ठाऊक होतं की त्यांच्या प्रेमाच्या या क्षणावर पुढे जे भयंकर घडणार होतं याची त्यांना कल्पनाही नव्हती. मित्रांनो, अचानक एका झाडाच्या सावलीतून एका विचित्र माणसाची सावली त्यांना दिसली आणि मित्रांनो, ते दुसरं कोणी नसून सीमाचाच नवरा विशाल होता. त्याने हे दृश्य पाहिलं आणि त्याचे डोळे संतापाने लाल झाले. हातातली काठी घट्ट पकडत तो त्यांच्याकडे वेगाने येत होता. त्याच्या पावलाचा आवाज ऐकून सीमा आणि राहुल खूप घाबरले. त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. सीमाचा नवरा तिथे आल्यावर सीमा तेवढ्यातच काही बोलणार त्याआधी विशालने तिच्या कानाखाली एक जोरदार चापट हाणली. राहुल मागे सरकला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. विशाल सीमाला म्हणाला, माझ्या माघारे तू असे चाळे करतीस? एवढं म्हणून त्याने हातातली काठी उगारली आणि राहुलच्या दिशेने फिरवली. राहुल वाचण्याचा प्रयत्न करत होता, पण विशालचा संताप जास्तच वेगवान होता. त्याने रागाच्या भरात आपल्या हातातल्या काठीने राहुलवर जोरदार वार केले. त्यामुळे राहुल रक्तबंबाळ झाला आणि जमिनीवर कोसळला. सीमा खूप रडत होती. सीमाला राहुलला मार खाताना बघून खूप वाईट वाटत होतं मित्रांनो. पण विशालचा राग काही कमी होत नव्हता. त्याच्या डोळ्यात आग भडकली होती. शेतातला अंधार अजूनच पसरला होता. राहुल रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. विशालचा राग इतका भयंकर होता मित्रांनो की त्याने राहुलची गच्ची पकडली आणि नकळत गच्ची इतकी जोरात पकडली, त्यामुळे राहुलचा तिथेच मृत्यू झाला. विशाल घाबरला आणि रागाच्या भरात त्याच्या हातून हे काय घडलं हे समजल्यावर त्याच्या चेहऱ्यावर शांतता पसरली. तो क्षणभर शांत उभा राहिला आणि थोड्या वेळानंतर तो सीमाकडे वळला आणि म्हणाला, सीमा, हे तुझ्यामुळं झालंय. आता पोलिसांना सांगायचं का की दुसरं काहीतरी करायचं? तो हसला, पण त्याचं हसणं खूप भयंकर होतं मित्रांनो.
राहुल गेल्यानंतर सीमा जोरजोरात ओरडत होती. सीमाच्या डोक्यात विचारांचे वादळ उठले होते. आता तिला कोणताच पर्याय दिसत नव्हता. काही क्षणांनी ती उठली आणि विशालच्या हातातून काठी काढली आणि अचानक एका आवाजाने ती दचकली. बाजूच्या झुडपामधून हा सगळा प्रकार कोणीतरी बघत होतं. ते कोण होतं? आणि या रात्रीचं भयंकर प्रकरण इथेच थांबलं नाही मित्रांनो. पुढं काय झालं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मित्रांनो, तर पार्ट 2 लिहून कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.